नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, अखेर मागणी मान्य, पंधरा ऑगस्ट पर्यंत संधी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, अखेर कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर, अखेर मागणी मान्य, पंधरा ऑगस्ट पर्यंत जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीचे सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट व आनंदाची बातमी समोर आली आहे. ज्या मागणीची प्रतीक्षा राज्य सरकारी कर्मचारी बरेच दिवसापासून करत होती, अखेर त्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झाला. त्याचा फायदा निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना होणार आहे. आणि तो महत्त्वाचा आदेश काय आहे, काय आहे ती बातमी, कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत, शासनाचे महत्त्वाचे परिपत्रक आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आज निर्गमित झाले आहे. हा आत्ताचा महत्त्वाचा आदेश आहे. आदेश हा माननीय प्रति सर्व आयुक्त व सर्व जिल्हाधिकारी यांना देण्यात आला आहे. योग्य कार्यवाहीस्तव यांच्या प्रती महाराष्ट्राच्या महाराष्ट्र शासनाच्या कक्ष अधिकारी यांच्या महत्त्वाचा आदेश आहे. यामध्ये स्पष्ट असे नमूद करण्यात आले आहे की सर्वसाधारण बदल्यास सन दोन हजार चोवीस मध्ये स्पष्ट असे नमूद करण्यात आले आहे की महसूल विभागाअंतर्गत जे कोणते कर्मचारी आहेत त्यांना बदली अपेक्षित आहे, ज्यांची बदली होणे गरजेचे आहे, अशा कर्मचाऱ्यांसाठी बदल्या एप्रिल मे मध्ये आचारसंहिता असल्यामुळे झालेल्या नाहीत. अशा सर्व पात्र कर्मचाऱ्यांना बदल्या आता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत करण्यात याव्यात. आणि हा महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झाला आहे, ज्यामुळे महसूल विभागामध्ये अंतर्गत जे बदलीस पात्र उमेदवार आहे, ज्यांची बदली होणे गरजेचे आहे, ज्यांना बदली पाहिजे आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांच्या बदल्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वीच निश्चित बदली होणार आहे किंवा ती बदली केली जाणार आहे. असाही महत्त्वाचे आदेश आज निर्गमित झालेल्या शासन निर्णयात निश्चित दिले आहेत आणि निश्चित फायदा राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना होणार आहे. नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र. मित्रांनो, जो पंधरा ऑगस्ट काल रोजी निर्गमित झालेला जो GR आहे हा महत्त्वाचा GR आहे आणि हा GR असल्यामुळे या GR च्या संदर्भामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे कालच निर्गमित झाला, त्याचे वर्णन आपण केले आहेत. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.